Bal Gangadhar Tilak यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी येथे झाला. त्यांचे मूळ नाव केशव गंगाधर टिळक होते. त्यांचे वडील गंगाधर रामचंद्र टिळक हे संस्कृतचे पंडित आणि शिक्षक होते. टिळकांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून गणित विषयात पदवी प्राप्त केली आणि नंतर कायद्याची पदवी घेतली. टिळकांनी अठराशे ऐंशीमध्ये गोपाळ गणेश आगरकर आणि इतर न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापन केली, ज्यामुळे फर्ग्युसन कॉलेजची स्थापना झाली. या संस्थांमधून त्यांनी भारतीय विद्यार्थ्यांना राष्ट्रीयतेचे शिक्षण दिले. टिळकांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये केसरी मराठी आणि द मराठा इंग्रजी या वृत्तपत्रांची सुरुवात केली. या माध्यमातून त्यांनी ब्रिटिश सरकारच्या अन्यायकारक धोरणांचा निषेध केला आणि जनजागृती केली. त्यांच्या लेखनामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. टिळक हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या लाल बाल पाल त्रयीतील एक होते. त्यांनी स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण या चार सूत्रांवर भर दिला. एकोणवीसशे पाचच्या बंगाल विभाजनाच्या विरोधात त्यांनी जनआंदोलन उभारले. एकोणवीसशे आठमध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना सहा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा दिली, ज्यामुळे त्यांना मंडाले, बर्मा येथे पाठवण्यात आले. टिळकांनी गीतारहस्य हे पुस्तक मंडालेच्या तुरुंगात लिहिले, ज्यात त्यांनी भगवद्गीतेतील कर्मयोगाची व्याख्या केली. त्यांनी the Orion आणि The Arctic Home in the Vedas ही ग्रंथही लिहिली, ज्यात त्यांनी वेदांच्या उत्पत्तीबद्दल संशोधन केले. टिळकांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती यांसारख्या सार्वजनिक सणांची सुरुवात केली, ज्यामुळे लोकांमध्ये एकता आणि राष्ट्रीय भावना वाढीस लागली. या सणांच्या माध्यमातून त्यांनी ब्रिटिश विरोधातील जनजागृती केली. टिळकांचे निधन एक ऑगस्ट एकोणवीसशे वीस रोजी मुंबई येथे झाले. त्यांच्या अंत्ययात्रेत लाखो लोक सहभागी झाले. महात्मा गांधींनी त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार असे संबोधले. त्यांचा वारसा आजही भारतीय स्वातंत्र्यलढ्याच्या इतिहासात अजरामर आहे.